नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे विशेष बातमी निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देताना दुजाभाव होऊ नये अशी भूमिका भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक माने यांनी मांडली आहे अलीकडेच आमदार सुधीर दादा गाडगिळ यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देणार आणि वाऱ्यावर सोडणार नाही असे विधान केले होते त्यांच्या या भूमिकेचे स्वागत करताना दीपक माने म्हणाले की तुम्ही एका बाजूला निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देण्याचे बोलता आणि दुसऱ्या बाजूला भाजपमध्ये प्रवेश केलेल्या सहा नगरसेवकांना तिकीट देण्यास हरकत नाही असे म्हणता हे दुहेरी धोरण योग्य नाही माने यांनी पुढे सांगितले की संजय नगर व आसपासच्या विस्तारित भागातील कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्षी पक्षासाठी रात्रंदिवस काम केले आहे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आमदार गाडगिळ यांना विजयी करण्यासाठी आम्ही जीवाचे रान केले भाजपसाठी काम केल्यामुळे धमक्या मारहाण आणि कटकार स्थान सहन करावा लागला तरीही पक्षाशी निष्ठा राखली पण आता त्या ठिकाणी इतर पक्षातून आलेल्या उमेदवारी देण्याची चर्चा सुरू आहे हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरील अन्याय आहे ते पुढे म्हणाले आमचा प्रवेशाला विरोध नव्हता पण स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेणे ही आमची साधी अपेक्षा होती त्याकडेही दुर्लक्ष झाले नवीन आलेल्या नगरसेवकांना आधी भाजपचे संघटनात्मक काम शिकू द्या नंतरच त्यांना उमेदवारी द्यावी मात्र सध्याच्या महापालिकेच्या निवडणुकीत जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनाच तिकीट देऊन सन्मान द्यावा अशी मागणी दीपक माने यांनी केली आहे नमस्कार आजच्या वर्तमानपत्रामध्ये सांगलीचे कालसम्राट आमदार सुनीलदादा गाडगियर यांची आज बातमी वाचण्यात आली न्यूज चॅनलमध्ये ऐकण्यात आली की निष्ठावंत कार्यकर्त्यांना वायावर सोडले जाणार नाही त्यांना न्याय दिला जाईल ही बातमी वाचून माझा निष्ठावंत कार्यकर्त्याला व अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी अतिशय आनंद झालेला आहे दादांच्या या भूमिकेचं आम्ही अत्यंत मनपूर्वक त्यांचं आम्ही स्वागत करतो कोणतं निष्ठावंत कार्यकर्त्याचा या ठिकाणी विचार केला जातो आहे पण ते करत असतानाच त्या ठिकाणी दादानी असं म्हणले की जे काही सहा नगरसेवक जे भाजपमध्ये इतर पक्षातून आलेले आहेत त्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांना कुठं तर तिकीट दिलं तर दादांना हरकत नाही अशा प्रकारचा एक त्या ठिकाणी इनडायरेक्टली त्या ठिकाणी मेसेज जातो आहे तर ते ज्या ठिकाणी ते सहा नगरसेवक बी जे पीमध्ये प प्रवेश केलेले आहेत त्या त्या ठिकाणी सुद्धा काही निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते आहेत आमच्यासारखे त्या ठिकाणी सुदूरदासाठी भाजप पक्षासाठी विविध आडे अडचणीला त्रासाला सामोरे जात त्या ठिकाणी भाजप पक्ष वाढवण्यासाठी सुदूर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विविध अडचणीला त्रासाला त्या ठिकाणी सामोरे जात त्या ठिकाणी दादांना मोठ्या प्रमाणात मताधेक्की त्या ठिकाणी दिलेले आहे त्या ठिकाणी काही काही ठिकाणी स्लिपा सुद्धा त्यांनी बंदी घातली होती काही ठिकाणी बोर्ड लावले होते की त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करण्यात येऊ नये तरीसुद्धा तो, तो सगळा विरोध दबाव जोगावून आम्ही त्या ठिकाणी जिद्दीनं काम केलं व सुधीर दादांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मताटकी मिळवून दिलेला आहे त्यांचा नुकताच काही सहा नगरसेवकांचा प्रवेश झाला ते प्रवेश करतानासुद्धा आम्ही आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं होतं की सांगितलं होतं की त्यांचा प्रवेश घेता येतं घ्या चांगली गोष्ट आहे पक्ष वाढायला लागला आहे पण ते करत असताना येथील जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा करण्यात यावं ही अशी आमची एक मापे अपेक्षा का काही निष्ठावंत कार्यकर्त्याची होती पण ती त्या ठिकाणी त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करण्यात आलं असू दे दादा अतिशय तुमची भूमिका योग्य आहे पण निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देताना दुजाभाव केला जाऊ नये आणि सहा जे नगरसेवक जे भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत त्यांना केल्या त्यांचं स्वागत आहे त्यांना अगोदर भाजप पक्षाचं भाजप पक्ष काय आहे त्याची संघटना कशी आहे तर काम कसं चालतंय याचं त्यांना अगोदर काम करू दे त्या ठिकाणी आणि मग काम केल्यानंतर त्यांना भाजप पक्ष समजल्यानंतर मग त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्याचा विचार करण्यात यावा पण आत्ताच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना माझ्यासारख्या हवं आणि विविध निष्ठावंत कार्यकर्त्यांना या ठिकाणी या निवडणुकीमध्ये तिकीट देऊन या ठिकाणी त्यांचा मान सन्मान आणि हे या ठिकाणी राखण्यात यावे की दादा मी तुम्हाला आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडे मागणी करतो आणि दादा आमचा तुमचा अपूर्ण विश्वास आहे होतो दादा तुम्ही आमच्या ह्या मागणीचा अत्यंत मनपूर्वक आणि काळजीपूर्वक विचार कराल ही आम्हाला अपेक्षा आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा